Good evening, good evening. कशात सगळेजण? How are you? Yes, आज indian army day, आज 15 तारीख आहे, 15 जानेवारी. सो indian army day निमित्त आपण आज ही जी सिरीज राबवतोय तिच्यात आपण करणार आहोत इंडियन आर्मीबद्दलचे जे सगळे महत्त्वाचे फॅक्ट्स आहेत त्यांचा अभ्यास. MCQ series आहे आणि सगळेच्या सगळे जे प्रश्न आहेत ते मला माझ्या दृष्टीनं खूप महत्त्वाचे वाटतात आहेत. ओके, आलात तुम्ही सगळेजण? गुड इव्हिनिंग, नमस्कार. आलात का? आलात का? Good evening, welcome all. झालं जेवण सगळ्यांचं? चला, एकदा आलेला असाल तर जरा प्रेझेंटी नोंदवा. Good evening. Yes, MCQ series आहे आणि सगळेच्या सगळे जे प्रश्न. चलो, ऑल गुड. माझा आवाज अगदी व्यवस्थित येतोय. Let's start the class. So salute आपल्या जवानांना जे अगदी मायनस टेम्परेचर्समध्ये आणि काही काही ठिकाणी तर जिथे झेपणार नाही इतका पण जास्त टेम्परेचर्समध्ये भारताच्या सीमेची सुरक्षा करतात आहेत. आपलं काम त्यांच्याविषयी जास्तीत जास्त अभ्यास करणे. Let's start. मी सौरभ राजेंद्र सोनवणे. दोस्तांनो, आज जर पहिल्यांदा माझा क्लास बघत असाल तर खाली आपल्या यूट्यूबची लिंक आहे, तर त्याला आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा, सो that माझे प्रत्येक नवीन व्हिडिओज तुम्हाला मिळतील. आज जर पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल, करण्याचं काम आहे पटकन एक स्क्रीनशॉट घ्या. हा माझा मोबाईल नंबर आहे. लेक्चर झालं की मला तुमचं नाव आणि तुमचं डिस्ट्रिक्ट या दोन गोष्टी पाठवा, मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप ब्रॉडकास्टवरती ॲड करेन. ही फॅसिलिटी ॲब्सोल्युटली फ्री आहे, तिचा नक्की सगळ्यांनी फायदा घ्या. करूया सुरुवात आत्ताच्या क्लासला. The first question is in front of you all. 15 जानेवारीला सैन्य दिवस, indian army day, आपण कधीपासनं सेलिब्रेट करतो? 15 जानेवारीला indian army day आपण कधीपासनं सेलिब्रेट करतो? तो आपण सेलिब्रेट करतो 1949ला. ओके, 1949पासनं आपण हा indian army day जो आहे तो सेलिब्रेट करतो. आता आर्मी ही सगळ्यात मोठी आहे, that's why army day पहिल्यांदा येतो. लक्षात ठेवा, 15, 15च्या अर्धे 8, 8च्या अर्धे 4. 15 जानेवारी, 8 ऑक्टोबर आणि 4 डिसेंबर. 8 ऑक्टोबरला आपण सेलिब्रेट करतो एअरफोर्स डे. आधी आर्मी, मग एअरफोर्स आणि मग सगळ्यात छोटी आहे that is navy. लक्षात ठेवा, हे शॉर्टकट लक्षात ठेवा. 15, 15च्या अर्धे 8 आणि 8च्या अर्धे 4. 15ला आर्मी डे, 8ला 8 ऑक्टोबर आणि 4ला that is navy day. समजलं? समजलं?
समजलं? समजलं? ओके, लक्षात राहील, डोक्यात ठेवा सगळ्यांनी. चला पुढे, नेक्स्ट नेक्स्ट. चलो, आवाज येतोय माझा? नेक्स्ट. हां, भारताचे पहिले सेनाध्यक्ष ते करियप्पा बनलेले होते. करियप्पा नाव नीट लक्षात ठेवा. कोण आहेत ते? करियप्पा, जनरल KM Cariappa. हां, शेवटचे ब्रिटिश आर्मी कमांडर कोण होते? शेवटचे ब्रिटिश आर्मी कमांडर कोण होते? लास्ट ब्रिटिश आर्मी कमांडर कोण होते? That was Francis Bucher. नाव नीट लक्षात ठेवा. काय नाव आहे? Francis Bucher. On this day 15 January Indian army day आपण सेलिब्रेट करतो. तर ह्या दिवशी 1949ला जनरल करियप्पा यांनी त्यांची जागा घेतलेली होती. नेक्स्ट, 2024च्या इंडियन आर्मी डेची थीम काय होती? 2024च्या इंडियन आर्मी डेची थीम काय होती? 2024 इंडियन आर्मी डेची थीम, indian army day 2024ची theme in service of nation. काय आहे theme? In service of nation. लक्षात ठेवा, इन सर्व्हिस ऑफ नेशन. 2024चा जो आर्मी डे तो कुठे सेलिब्रेट झाला? चला, सगळे करंटचे क्वेश्चन्स आहेत. 2024चा आर्मी डे कुठे सेलिब्रेट झाला? 2024चा आर्मी डे हा सेलिब्रेट झाला लखनौला. कुठे सेलिब्रेट झालेला होता? लखनौला. हे बघा, Lucknow to set to host army day parade 2024. Indian आर्मीचा मोटो काय आहे? इंडियन आर्मीचा मोटो काय आहे? माहितीच पाहिजे, माहितीच पाहिजे. इंडियन आर्मीचा मोटो काय आहे?
हां, इंडियन आर्मीचा मोटो आहे सर्व्हिस बिफोर सेल्फ. हे बघा, सर्व्हिस बिफोर सेल्फ हा आहे काय इंडियन आर्मीचा मोटो, लक्षात ठेवा. सध्या आपल्या इंडियन आर्मीचे चीफ कोण आहेत? सध्या आपल्या इंडियन आर्मीचे चीफ कोण आहेत? बोला. Good evening. सध्याचे चीफ आहेत Manoj Pande. Lieutenant General Manoj Pande appointed as new army chief. Next, भारतीय सैन्याचा मार्च सॉन्ग कोणता आहे? म्हणजे जेव्हा ते कदमताल करत पुढे चालत असतात तेव्हा त्यांचा मार्च सॉन्ग कोणता आहे? कदम कदम बढ़ाए जा, हे मेरे वतन के लोगो, तू मेरा देश है, तुम्हारे हवाले वतन साथियों. बोला. It is कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा. आठवलं का? कदम कदम बढ़ाए जा, इंडियन आर्मी त्यांचा हा मार्चिंग सॉन्ग आहे, लक्षात ठेवा. सध्याचे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ कोण आहेत? फोटो आहे त्यांचा, मी समोर ठेवलेला आहे तुमच्या, फोटो तुमच्या समोर ठेवलेला आहे मी, फोटो तुमच्या समोर ठेवलेला आहे मी. चला पटकन. नाव आहे अनिल चौहान सर. नाव नीट लक्षात ठेवा, हे आहेत अनिल चौहान सर. हे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ यांचं काम काय? Indian Army, Indian Air Force, Indian Navy ह्या तिघांमध्ये कोऑर्डिनेशन घडवून आणायचं. ओके, आता सांगा असे first chief of defence staff कोण होते रे? फर्स्ट CDS. बोला चला पटकन. First CDS, first chief of defence staff कोण होते रे? त्यांचं काम Indian Army, Indian Air Force आणि इंडियन नेव्ही यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन घडवून आणणं, असे पहिले CDS. एका हवाई दुर्घटनेमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. बोला. Yes, name is Bipin Rawat sir. Okay, he was first CDS of India. ते भारताचे पहिले CDS होते. येस, सर्वांनी व्हिडिओ आपला लाईक केला का?
बोलो बोलो बोलो. हा नसेल केला तर त्या ती जी काय तो चॅट बॉक्स आहे त्याला एक सेकंदासाठी बंद करा आणि नक्की आपला व्हिडिओ लाईक करून घ्या. आहात का सगळेजण? Yes, let's go ahead. Kargil युद्ध कोणत्या वर्षी झालं? बत्रा. रिसेंटली त्यांच्यावरती एक मूवी पण आलेला होता. कारगिल युद्ध, कारगिल युद्ध झालेलं होतं 1999ला. तेव्हा काय व्हायचं की जेव्हा थंडीचे दिवस असायचे ना, तेव्हा त्या पीकवरनं आपलं सैन्य पण आणि पाकिस्तानचं सैन्य पण खाली यायचं. पण त्या नालायक पाकिस्ताननं याची संधी ओळखली आणि तो पॉईंट कॅप्चर केलेला होता. तर it was 1999 Kargil वॉरची सुरुवात. कारगिल वॉर. ऑपरेशन विजय कशाशी संबंधित आहे? चला माहिती पाहिजे. ऑपरेशन विजय गोवा मुक्तीशी संबंधित आहे. ऑपरेशन विजय 1961 पोर्तुगीजांनी गोव्यावरती राज्य केलं. भारतीय प्रजासत्ताकाने एस्टोडा दा इंडिया, गोवा, दमन दीव या पोर्तुगीज भारतीय प्रदेशांना विलीन केलं. 1961मध्ये भारतीय सशस्त्र दलांनी सशस्त्र कार्यवाही केली आणि हा संपूर्ण प्रदेश जिंकून घेतला. त्याला आपण नाव दिलेलं होतं काय? That is operation Vijay. समजलं? समजलं? चला पुढं. Operation Meghdoot. Operation Meghdoot. Operation Meghdoot ही जागा वर्ल्ड्स हायेस्ट अल्टिट्यूड बॅटलफील्ड आहे. हा जो आपला हिमालय, इथे सियाचीन नावाचं ग्लेशियर आहे, तर ह्या सियाचीन ग्लेशियरला बेसिकली ह्याच्यामुळं चायनाचा कंट्रोल वाढतोय आणि मग इकडं पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये जाण्याची जागा होती आहे. तर असा जो सियाचीन ग्लेशियर आहे त्याला मुक्त करण्यासाठी, नियंत्रित ठेवण्यासाठी जे आपण ऑपरेशन राबवलं त्याचं नाव आहे काय? ऑपरेशन मेघदूत. नीट लक्षात ठेवा, हा वर्ल्ड हायेस्ट अल्टिट्यूड बॅटलफील्ड आहे. चला पुढं. ऑपरेशन कॅक्टस कशासाठी आहे? ऑपरेशन कॅक्टस कशासाठी आहे?
जे मालदीव्स बिनकामचं बॉम्ब मारतं ना, त्यांना वाचवण्यासाठी आपण ऑपरेशन कॅक्टस राबवलेलं होतं. खूप महत्त्वाचं आहे बरं का, लोक चांगली कामं विसरतात. ऑपरेशन कॅक्टस, ऑपरेशन संध्या ही एक सैनिकी मोहीम होती, त्याच्यात People's Liberation Organisation of Tamil Eelam या संघटनेनं मालदीवचं शासन उलथवून टाकण्यासाठी एक कट रचलेला होता. पण त्यावेळेला भारतीय सैन्य त्याने हस्तक्षेप केला आणि त्यामुळं हा जो संपूर्ण कट आहे तो उलथवून टाकण्यात आला. मालदीव्सने नेहमी आपल्याला thank you म्हणायला पाहिजे, पण लोक त्यांच्याबरोबर जर आपण चांगलं केलं ना ते विसरून जातात. विम्बॅक्स 2023 कोणत्या दोन देशांमधला लष्करी सराव आहे? विम्बॅक्स 2023 कोणत्या दोन देशांमधला लष्करी सराव आहे? विम्बॅक्स 2023 इंडिया व्हिएतनाम, लक्षात ठेवा कोणाकोणामध्ये आहे? इंडिया अँड व्हिएतनाममध्ये आहे. हां, तर फिजिक्सवालावरती माझे यूट्यूब क्लासेस चालू होतात आहेत आणि 1 फेब्रुवारीपासनं आपला कोर्स तिथे सुरू होतो आहे. कंबाईनचा कोर्स सर्वात कमी दरामध्ये आपण तिथे इंट्रोड्यूस करतो. सो जरा थोडं आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्याच्याकडे सगळ्यांनी लक्ष ठेवा. 1 फेब्रुवारीपासनं माझी बॅच येते आहे आणि खूप कमी दरामध्ये येते. म्हणजे जिथे लोकांची एक बॅच फक्त ज्या पैशांमध्ये असते त्याच्यात आपण सगळंच्या सगळं कंबाईनचा सिलेबस जो आहे तो प्रिलिमसाठी कंप्लीट करून देणार आहोत. सो बी रेडी, तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त त्याचा फायदाच होणार आहे. यातही गरजू विद्यार्थ्यांना आपण मदत करणार आहोत, त्यासाठी काही ऑफर्स असतील त्या मी तुम्हाला सगळ्यांना कळवेनच. बट स्टे ट्यून, येत्या मंडेपासनं माझे सेशन्स, यूट्यूब सेशन्स फिजिक्सवालावरती सुरू होतील आणि येत्या 1 तारखेपासनं बॅच सुरू होईल. Is that okay everybody? Done. Stay tuned, सोबत राहा सगळ्यांनी. वरती आपलं टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिला सगळ्यांनी जॉईन करून ठेवा. एल्स हा माझा मोबाईल नंबर आहे 81 49 61 0280. ज्यांनी लेट जॉईन केलेलं आहे त्यांनी मला व्हॉट्सॲपवरती पिन करून ठेवा, तुमचं नाव आणि तुमचं डिस्ट्रिक्ट पाठवून ठेवा, मी तुम्हाला ब्रॉडकास्टला ॲड करून ठेवेन. Let's go ahead. Sampriti कोणत्या दोन देशांमधला युद्ध सराव आहे? संप्रीती कोणत्या दोन देशांमधला युद्ध सराव आहे? संप्रीती is India Bangladesh. परवाच आपण बांगलादेशबद्दल गोष्टी जाणून घेतल्या. बांगलादेश तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, ढाका, टाका, हसीना. आठवलं का? हां, संप्रीती इंडिया अँड बांगलादेश. चला पुढं.
विम्बॅक्स म्हणजे काय? येस, त्याच्यात नाव सागर आहे ना राहुल, त्याच्यामुळं ते मग नेव्हीचं जाईल. आज आपण आर्मी कंप्लीट करतोय ना म्हणून. हां, तर विम्बॅक्स इज द्विपक्षीय लष्करी सराव. आज 15 जानेवारी आहे. आज 15 जानेवारी असल्यामुळे Indian army day, that's why आपण आर्मीशी रिलेटेड जेवढ्या जेवढ्या गोष्टी आहेत ना तेवढ्या आत्ताच्या सत्राला कंप्लीट करतो. येस, छान आठवण करून दिली राहुलने. सो हे हनोई व्हिएतनामला झालेलं होतं. हँड इन हँड हे चायना सोबत आहे, चायना सोबत आहे. अच्छा, Nomadic elephant, ELEPHANT, elephant कोणाबरोबर आहे रे? नोमॅडिक एलिफंट कोणाबरोबर आहे रे? Hand in hand is China, absolutely correct. Nomadic elephant is India Mongolia, लक्षात ठेवा, भारत आणि मंगोलियामध्ये आहे ही एक्सरसाइज. नेक्स्ट, वज्रप्रहर 2023. वज्रप्रहर 2023, वज्रप्रहर 2023 भारत आणि USA, India आणि USA या दोघांमध्ये आहे. हां, यावर्षीचा तो मेघालयाच्या उमरोई कॅन्टोन्मेंटमध्ये झालेला आहे. मित्रशक्ती 2023, मित्रशक्ती 2023, मित्रशक्ती 2023, मित्रशक्ती 2023 इंडिया श्रीलंका आहे, इंडिया श्रीलंका आहे. चला पुढे, या वर्षीचा मित्रशक्ती हा पुण्यात झालेला होता. ओके, श्रीलंकेबाबत पण काही महत्त्वाचे फॅक्ट्स आहेत जे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. Sri Lanka capital, capital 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 बोला, श्रीलंका कॅपिटल. हां, सिंहली लोक राहतात तिथे, श्रीलंकेमध्ये मेजॉरिटी जी पॉप्युलेशन आहे ती सिंहली लोकांची आहे, लक्षात ठेवा. त्याचा जो श्रीलंकेचा जो नॉर्दर्नवाला भाग आहे, असा छोटासा ठिपक्यांवाला, त्याला आपण जाफना या नावानं ओळखतो. तो लिट्ट्याच्या प्रभावामुळं हा भाग खूप जास्त महत्त्वाचा. येस, कोलंबो त्यांची कॅपिटल आहे. S-400 नावाची मिसाईल आपण कोणाकडनं घेतोय? S-400 ही सॅम मिसाईल आहे, सरफेस टू एअर मिसाईल. आपल्याकडे हवेमधनं किती टार्गेट्स येत असले ना, ही उद्ध्वस्त करू शकते. अमेरिकेने भारतावर आपल्यावरती मोठ्या प्रमाणात प्रेशर केलं की तुम्ही हे करू नका, करू नका, करू नका. आपण अमेरिकेला डायरेक्ट उलथापालथ करून त्यांना सांगितलं तुम्ही आमच्यामध्ये नाही पडायचं, आम्ही ठरवू आम्हाला काय करायचं काय नाही करायचं ते. So this is India and Russia, त्यांच्याकडनं आपण ही S-400 नावाची मिसाईल घेतोय. हां, आणि त्याच्यासाठी जवळपास आपण 35,000 कोटी रुपये खर्च करतो आहोत. हिरामाऊ शक्ती, हिरामाऊ शक्ती, हिरामाऊ शक्ती. हां, जयवर्धनपूर कोट्टे कॅपिटलचं नवीन नाव, कोलंबोच्या वरती, राईट. तर Harimau Shakti is India and Malaysia, India and Malaysia. Okay, हां, S-400चं नवीन नाव सुदर्शन, राईट. सो आज होता indian army day, त्यानिमित्त एक 20 मिनटं आपण हे सत्र घेतलेत. काहीतरी वेगळं आपण नेहमीच करत असतो, तसं आज indian army day, त्यामुळं आपण आजचे हे सत्र घेतलेले होते. उद्यापासनं आर्थिक चालू घडामोडी पुनश्च एकदा सुरू करूया. आज जर पहिल्यांदा माझा क्लास बघत असाल, पटकन करण्याचं काम आहे, एक स्क्रीनशॉट घ्या. लेक्चर झालं की तुमचं नाव आणि तुमचं डिस्ट्रिक्ट या दोन गोष्टी मला पाठवा, मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप ब्रॉडकास्टला ॲड करेन. ही फॅसिलिटी ॲब्सोल्युटली फ्री आहे, तिचा नक्की सगळ्यांनी फायदा घ्या. शिवाय आपलं हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याला देखील सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यावे आणि बेल आयकॉनवरती क्लिक करावे. तिथेच तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलची पण लिंक भेटते, तिला पण जॉईन करून घ्यावे. Is that okay everybody? Thank you dear, thank you.
Thank you, thank you, thank you, thank you. Yes, so मी सांगितल्याप्रमाणे येत्या मंडेपासनं फिजिक्सवाला ॲपवरती माझे सेशन सुरू होतात आहेत, त्यांच्या यूट्यूबवरती सेशन सुरू होतात आहेत. अँड फ्रॉम फर्स्ट आपण नवीन बॅच इंट्रोड्यूस करतो आहोत, जी बॅच तुम्हाला सर्वांना उपयोगी पडणार आहे कंबाईन प्रिलिमसाठी. खूप कमी दरामध्ये बॅच येते, त्यामुळे कोणी बाहेर क्लासेस लावू नका. तुम्हाला सगळ्यांना खूप कमी दरामध्ये अगदीच खूप चांगलं गायडन्स जे आहे ते प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तो 1 तारखेपासून आपण नवीन बॅच येईल, स्टे ट्यून, त्याच्यासाठी तयार राहा. डन. थांबायचं मग आता, थांबायचं मग आता. चलो, thank you, take care, काळजी घ्या सगळ्यांनी स्वतःची. थांबतोय आत्तापुरतं इथे. Take care, bye bye.